स्वारगेट बस स्थानकामध्ये तरुणीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र आदरलेला आहे मोठ्या शहरामध्ये शिक्षण आणि नोकरीसाठी गेलेल्या गावाकडील आपल्या मुलीच्या सुरक्षिततेसाठी राज्यभरातील झालेला आहे अशा संभाव्य अत्याचाराच्या ठिकाणाच्या महिला सुरक्षिततेच्या उपाययोजनांची तपासणी करण्यासाठी शिवसेना शिंदेगडाचे धुळे जिल्हा प्रमुख मनोज मोरे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह धुळे शहर बस स्थानक या ठिकाणची महिला सुरक्षिततेचे उपाययोजनांची प्रत्यक्ष पाहणी करून माहिती घेतली आहे यावेळी धुळे जिल्हा शिवसेना कार्यालयाकडे बस स्थानकातील पोलीस चौकीमध्ये पोलीस कर्मचारी कधीच आढळत नाही त्यांची मदत होत नाही अशा तक्रारी आल्यानं सर्वप्रथम मध्यवर्ती बस स्थानकामधील पोलीस चौकीमध्ये धुळे जिल्हा प्रमुख मनोज मोरे महानगरप्रमुख संजय वाल्ले यांनी एस टी महामंडळाच्या जिल्हा विभागीय नियंत्रक गीते यांना सोबत घेऊन भेट दिली सदर पोलीस चौकीमध्ये तक्रारी आल्याप्रमाणे कुठलेही पोलीस कर्मचारी आढळले नाहीत त्यामुळे संतप्त पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आक्रमक आंदोलन करून घोषणा देऊन हा परिसर दणाणून सोडला पुण्यामध्ये जी काही दुर्दैवी घटना घडली एका तरुणीवर एका नराधामाने बस स्थानकातील सुविधांच्या अभावामुळे गैरफायदा घेत अत्याचार केले त्यामुळे महाराष्ट्रातील सर्वच बस स्थानकांवरची सुरक्षा व्यवस्था अलर्ट झाली पाहिजे यासाठी आम्ही शिवसेनेच्या वतीने आज धुळे बस स्थानकामध्ये विभाग नियंत्रक डीसी साहेब गीते साहेब यांना सोबत घेत बस स्थानकाची पाणी केली या पाणीमध्ये आम्ही आज ज्या ठिकाणी बसलो आहोत ही पोलीस चौकी आहे या पोलीस चौकीवर चोवीस तास पोलिस असायला पाहिजेत याची नोंद पोलीस ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येत असेल त्यांच्याकडे देखील नोंद असेल इथे आज इथे पोलीस नाही आहे परंतु ऑन ड्युटी पोलीस इथे कांदावर रेकॉर्डवर असेल त्याच्यामुळे जर समजा उद्या इथे काही घटना घडली तर त्या घटनेच्या वेळेस काहीतरी धावपळ करायची आम्ही काहीतरी काम करतोय असं प्रशासनाच्या वतीने पोलिसांच्या वतीने दाखवण्यात येईल परंतु ती घटना घडू नये म्हणून ज्यांच्यावर ही जबाबदारी दिलेली आहे ज्या पोलिसांना हे काम दिलेले आहे त्या पोलिसांनी प्रामाणिकपणे इथं ड्युटी केली पाहिजे पोलिसांनी इथे चोवीस तास थांबलं पाहिजे ज्यांची ड्युटी आहे त्यांनी पूर्ण वेळ ड्युटी केली पाहिजे आम्ही इथे माहिती घेतल्यानंतर आम्हाला अशी माहिती मिळाली की पोलीस इथं आल्यानंतर हे जे काही छोटे मोठे व्यापारी छोटे मोठे व्यावसायिक आहेत यांच्याशीच फक्त चर्चा करतात त्यांनाच भेटतात परंतु सुरक्षेच्या दृष्टीने त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची इथे अंमलबजावणी होत नाहीये त्याच्यामुळे ते, ते काही दुर्घटना घडली तर जे काही जबाबदार असतील त्याच्यामध्ये या ठिकाणी जे कोणी ड्युटीला पोलीस असतील त्यांच्यावर प्रामुख्याने हे सर्व या गोष्टीची जबाबदारी टाकली पाहिजे असं आम्हाला वाटतं आम्ही आज शिवसेनेच्या वतीने संपूर्ण बस स्थानकाचा आढावा घेतोय आमची महिला टीम देखील आमच्या सोबत आहे तर या पाणीमध्ये बस स्थानकामध्ये कुठेही पोलीस हजर नाहीये दुसऱ्या ज्या काही गोष्टी त्याच्यासाठी देखील आम्ही आता जातोय ज्या ज्या अडचणी असतील त्याच्या सूचना आम्ही त्यांना कधी देऊ एसपी साहेबांकडे आम्ही आता हे सगळे व्हिडिओ आणि फोटो पाठवणार आहोत जे पोलीस आम्हाला माहिती मिळाली की पोलीस हिथं थांबतच नाही त्याच्यामुळे आता एसपी साहेबांना सांगून यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ड्युटी का करत नाही पगार शासन देतो यांना तरी पण त्या प्रामाणिकपणे त्या पगाराला प्रामाणिक का राहत नाही आणि ड्युटी करून लोकांचं संरक्षण का करत नाही प्रवाशांचं संरक्षण का करत नाही याचा जाब आम्ही पोलीस प्रशासनाला विचारणार आहोत आहोत आणि यांच्यावर कारवाई झाली पाहिजे यासाठी आता या पोलीस प्रशासनाकडे जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांकडे आम्ही मागणी करणार आहोत